लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या कालच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की इकडे कलाने डिझाईन न दिल्यामुळे आता इकडे स्वामीनाथन प्रचंड चिडलेले आहेत. तुमच्या जुन्या डिझायनरने जर डिझाईन दिल्या तरच मी डिझाईन तुमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट अप्रूव्ह करेन, नाहीतर हे कॉन्ट्रॅक्ट संपलं, असं म्हणत 2 दिवसाची मुदत देऊन स्वामीनाथन चिडून निघून गेलेले असतात. अद्वैत त्यांना समजावून सांगत असतो की आमच्याकडे भरपूर फॉरेनच्या डिझायनर आहेत, पण स्वामीनाथन एकही शब्द न ऐकता जर तुमची जुनी डिझायनर इकडे आली, ती मातीशी जोडलेली आहे, ती कोण आहे मला माहीत नाहीये, पण ती मातीशी जोडलेली आहे, अशा डिझायनरला तुम्ही जपून ठेवायला हवं होतं. तर मला दिसतंय की चांदेकरांना कलेची अजिबात जाण नाहीये. जर का माझ्याकडे ही अशी डिझायनर असती ना, मी तिला जपून ठेवलं असतं, तिची सॅलरी वाढवली असती आणि तिला आपल्या ऑफिसमध्ये मानाचं स्थान दिलं असतं. पण चांदेकरांचं एवढं मोठं नाव बघता त्यांना माणसांची ओळख नाही ना, हेच खरं आहे. जर तुमच्याकडे ती डिझायनर असती तर मला आत्ता हे सगळं बोलायला लागलं नसतं. अद्वैत, तुम्ही ना माझंच नाही तर बाकी बरेचसे तुमचे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल होतील, ही गोष्ट माझी मार्क करून ठेवा, अनुभवाचे बोल आहेत. आणि मला एक गोष्ट कळत नाहीये, याच्यामध्ये आबा चांदेकर तुमची साथ कशी देत आहेत? म्हणजे आबा चांदेकर तुम्हाला समजावून का सांगत नाहीये की जी डिझायनर आहे तिला जपून ठेवा, जी डिझायनर आहे तिचा मान ठेवा. पण तुम्ही मात्र मला तर उन्मत्त वाटताय, मला बाकी काही माहीत नाहीये, पण ती डिझायनर तुमच्याकडे आली, त्याच डिझाईन माझ्याकडे आल्या तर आणि तरच या डिझाईन अप्रूव्ह होतील, अन्यथा हे कॉन्ट्रॅक्ट संपलं, असं म्हणत रागारागात अद्वैतशी हात मिळवणी पण न करता स्वामीनाथन तडक निघून जातात. अद्वैतला खूप मोठा प्रश्न पडतो. आता मात्र इकडे सरोजने केलेल्या कारस्थानाची अद्वैतला शिक्षा भोगायला लागणार असते. सरोजने केलेले हे सगळी कारस्थानं अद्वैतच्या अंगाशी आणि अद्वैतची आगाऊगिरी पण अंगाशी. स्वामीनाथन तडक निघून गेल्यावरती सरोज तिकडे येते. काय झालं, स्वामीनाथन असे रागारागात का निघून गेले? अद्वैत म्हणतो, आई, स्वामीनाथनला कळालेलं आहे की आपल्याकडे जी डिझायनर आधी काम करत होती ती डिझायनर काम करत नाहीये आणि म्हणून ते निघून गेलेले आहेत. यावरती आता मात्र इकडे सरोजला धक्का बसतो. सरोज म्हणते, हे कसं शक्य आहे? याआधी सुद्धा आपल्या डील होत होत्या ना, याआधी पण आपल्याकडे डिझायनर होत्या ना, मग ही मुलगी आल्याने इतका काय फरक पडतोय? ते काही नाही, या आधी कसं सुरळीत चालू होतं तसं सगळं सुरळीत चालू झालं पाहिजे. तू एक काम कर, एक इंटरव्ह्यू ठेव, खूप पैसे दे, हिच्या मागे झुकायला आपल्याला काही गरज नाहीये. एक लक्षात ठेव अद्वैत, आपल्याकडून हे ना स्वामीनाथनचं कॉन्ट्रॅक्ट जाणार नाहीये. तू हिच्यापेक्षा एक्सपर्टमधल्या एक्सपर्ट आणि डिझायनरची अपॉइंटमेंट कर आणि त्यानंतर त्यांना स्वामीनाथनकडून 2 दिवसाचा वेळ आहे ना, आजच्या आज अपॉइंटमेंट जाहीर कर आणि सगळ्या अपॉइंटमेंट घेऊन तू आता डिझायनर निवड. यावरती अद्वैत म्हणतो, ते मी ऑलरेडी केलेलं आहे. मी सगळ्या म्हणजे ज्या डिझायनर आपल्या जुन्या होत्या किंवा आता नवीन ज्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत किंवा ज्यांच्या दुसऱ्या कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये तिसरे आहेत त्या सगळ्यांना मी बोलवलेलं आहे आणि त्याच्यातून बेस्टमधल्या बेस्ट निवडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी स्वामीनाथनचं करोडोचं कॉन्ट्रॅक्ट जाऊ देणार नाही. यावरती सरोज म्हणते, काही गरज नाही आहे त्या मुलीची आपल्याला. आपल्याला या सगळ्यामध्ये चांगल्यातली चांगली डिझायनर मिळेल. तू डोक्यातनं हा विचार काढून टाक आणि आबांना हे सांगितलंस ना तर आबा तुला तेच सांगतील की तू कलाची माफी माग, तू कलाकडून हे घे, पण तू सध्या तरी आबांना काही बोलूच नकोस, आपण बघूया काय होतंय ते. म्हणजे आता हे सगळं होऊन सुद्धा माजोरड्या सरोजची अक्कल ठिकाणावरती येत नसते, आपल्या मुलीला चुकीचे सल्ले देत असते. आणि आता सरोज आणि अद्वैत यांची अक्कल ठिकाणावरती यायला नियतीच मोठा चमत्कार घडवणार असते. आता असं म्हटल्यावरती आईचं बोलणं अगदी डोक्यावरती ठेवणारा अद्वैत आपल्या आईच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून ठीक आहे डिझायनर अपॉइंट करतो. आणि आता या सगळ्यामध्ये अद्वैतने घेतलेला निर्णय चुकीचा ठरणार असतो. अद्वैत सानिकाला बोलवून घेतो. अद्वैत सानिकाला सांगतो, हे बघ, ज्या डिझायनर येतील त्यांची सगळ्यांची अपॉइंटमेंट इकडे घ्यायची आहे, मी इंटरव्ह्यू घेणार आहे. यावरती सानिका म्हणते, हो सर. असं म्हटल्यावरती आता इकडे सानिकाने सगळ्या डिझायनरला एक एक करून सरोज आणि अद्वैत यांच्याकडे इंटरव्ह्यूला पाठवल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे कोणीही एकही डिझायनर बऱ्यापैकी नसते. सरोज म्हणते, हे काय चाललंय, म्हणजे आपल्यासोबत हे असं का होतंय, एकही डिझायनर आपल्या तोडीस तोड येत नाहीये. तू हार का मानू नकोस, मी बँगलोरला गेले होते, तिकडे एक दोन डिझायनर माझ्या माहितीत आहेत ना, त्यांना बोलवते. असं म्हणत इकडे आता सरोज हार मानायला तयार नसते. तोपर्यंत सानिका कलाला कॉल करते. ती कलाला कॉल करून सांगते, मॅडम म्हणजे माझ्यामुळे तुम्हाला हे सगळं भोगावं लागलं. मी तिकडे जर का सत्य सांगितलं नसतं तर तुम्हाला हे सगळं करायला लागलं नसतं, पण त्यांनी माझ्या नोकरीवरती गदा आणली म्हणून मला हे करावं लागलं. कला म्हणते, हे बघ, तू काहीच काळजी करू नकोस. हे बघ, मी आत्तापर्यंत 3 वेळा डिझाईन दिल्या, तिन्ही डिझाईनचे मी पैसे घेतलेत का? आणि आत्ता याच्या पुढेही नाही मिळाले तरी मला काही फरक पडणार नाही. मी माझं कलेचं काम चालू ठेवणार आहे, मी माझ्या डिझाईन काढणार आहे. जर देवी आईच्या मनात असेल तर माझ्या डिझाईन ह्या वर्कआउट होतील, नाही तर तशाच राहतील, काही फरक पडत नाहीये. यावरती सानिका म्हणते, मी तुम्हाला एक सुचवू का, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही जर का दुसऱ्या कोणत्या ज्वेलर्सकडे किंवा दुसऱ्या कोणत्या जाण असणाऱ्या ह्याच्याकडे गेलात तर तुमच्या डिझाईनला नक्कीच चांगला हे होईल. यावरती कला म्हणते, मी स्वतःहून कुठेही जाणार नाही, कारण चांदेकरांची सून ही जर का दुसरं कोणाकडे घेऊन गेली तर चांदेकरांच्या इभ्रतीचा प्रश्न आहे, चांदेकरांचं नाव खराब होईल आणि त्यामुळे मी स्वतःहून कुठे जाणार नाही. सानिका म्हणते, ठीक आहे मॅडम, तुमचं जे म्हणणं आहे ते मला पटलेलं आहे. पण इकडे सानिकाच्या डोक्यामध्ये युक्ती येते.
सानिका विचार करते, आता काहीही झालं तरी कला मॅडमना मी न्याय मिळवून देणार, कारण जाता जाता स्वामीनाथननी तिला तिचा नंबर दिलेला असतो आणि स्वामीनाथननी सांगितलेलं असतं की मला तुझ्याशी फोनवरती बोलायचं आहे. म्हणजे त्या स्वामीनाथनला सुद्धा हे डिझाईन अचानक येण्याचं बंद का झालं हे सत्य जाणून घ्यायचं असतं. मग स्वामीनाथन आता इकडे असताना सानिका त्यांनाच लगेच कॉल करते. स्वामीनाथन आता कॉल रिसीव्ह करतात आणि बरं झालं तू मला कॉल केलास, मी तुला कॉल करणारच होतो. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये माझं लाखोचं करोडोचं नुकसान होणार आहे. तुम्ही जोपर्यंत 3 इन्स्टॉलमेंटमध्ये त्या डिझाईन मला दिल्या होत्यात तोपर्यंत माझं सुद्धा इकडचं काम चांगलं होतं, म्हणून मी तुम्हाला प्रॉफिट म्हणून बरेचसे अमाऊंट पण देत होतो. पण आत्ता काय झालंय, म्हणजे तुमच्या फर्ममध्ये काही भांडणं झालेत, काय झालंय, मला हे सत्य कळलं पाहिजे, कारण या सगळ्याशी मी निगडीत आहे. नाहीतर तुमच्या बिझनेसमध्ये किंवा अद्वैतच्या कशामध्ये इंटरफेअर करायची मला गरज नाही आहे. मग सानिका घडलेला सगळा प्रकार सांगते. सानिका स्वामीनाथनला सांगते, खरं तर त्या डिझाईन अद्वैत चांदेकर यांची मिसेस कला चांदेकर या द्यायच्या. स्वामीनाथन म्हणतात, काय कला चांदेकर? यावरती आता इकडे सानिका सांगते, हो सर. आणि त्यानं त्या ह्या डिझाईन अजिबात कोणत्याही प्रकारे आपलं नाव समोर आणून न देता करायच्या. स्वामीनाथनला थोडंसं आश्चर्यच वाटतं आणि त्यावेळेला ते जेव्हा फ्लॅशबॅकमध्ये जातात त्यांच्या लक्षात येतं की बरोबर आहे, आपण कधीही त्या डिझायनरचं नाव त्या डिझाईनवरती पाहिलंच नव्हतं. मग स्वामीनाथन म्हण, ठीक आहे, पण मग आत्ता त्या का नाही डिझाईन काढत आहेत? त्यावरती सानिका सांगते, त्यांनी हे सगळं लपून छपून करत होत्या ना, म्हणून अद्वैत सरांनी शिक्षा दिली. आता मात्र स्वामीनाथन चिडतात आणि हे काय न्याय आहे, म्हणजे जर आपली बायको इतकं चांगलं हे सगळं करत असेल तर ती आपल्यासोबत हे असं का करतायत त्यांच्यासोबत? ते काही नाही, मला कला चांदेकरांचा नंबर मिळेल का, मला त्यांना भेटायचं आहे. यावरती आता इकडे सानिका सांगते, सर पण एकच छोटीशी रिक्वेस्ट आहे, मी तुम्हाला हे सगळं सांगितलं हे तुम्ही प्लीज कला मॅडमना पण नाही आणि बाकी कोणालाही सांगू नका. स्वामीनाथन म्हणतात, तू काळजी करू नको, नंबर दे. आता इकडे ते कलाला नंबर लावतात. कलाला फोन लावल्यावरती ते म्हणतात, माझा आवाज ओळखला का? स्वामीनाथन बोलतोय मी, आपण ॲड शूट केली होती. यावरती कला म्हणते, मी कसं विसरेन सर तुम्हाला, बोला ना. यावरती स्वामीनाथन म्हणतात, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मला बाहेरून समजलेलं आहे की हे सगळे डिझाईन तुम्ही काढता, मग अचानकपणे तुम्ही डिझाईन न काढण्याचं कारण काय आहे, मला ते कारण समजेल का? यावरती मग आता कला सांगते, नाही सर, म्हणजे तसं काही नाही आहे, पण माझ्या घरामध्ये नाही मला डिझाईन काढायला अलाउड केलेलं आहे, पण मी डिझाईन तुमच्यापर्यंत पोहोचत नसल्या तरी मी डिझाईन मात्र काढती आहे, माझी कला मी जपती आहे. स्वामीनाथन म्हणतात, आपण जरा भेटू शकतो का, म्हणजे तुम्ही अद्वैत चांदेकर यांच्या ऑफिसमध्येच येऊ शकता का, कारण मला लपून छपून काहीच करायचं नाहीये, कारण मी जर तुम्हाला असं कुठे बाहेर भेटलो किंवा जर मी तुम्हाला माझ्या ऑफिसमध्ये भेटायला बोलवलं तर ते चुकीचं ठरेल, बिझनेस एथिक्सच्या विरुद्ध ठरेल, त्यामुळे जे काही करायचं ते मला चांदेकरांच्या ऑफिसमध्येच करायचं आहे, तुम्ही मला चांदेकरांच्या ऑफिसमध्ये कला सांगते, ठीक आहे, पण या सगळ्यासाठी मला ना माझ्या आबांची परवानगी, म्हणजे माझे जे आजी सासरे आहेत ना त्यांची परवानगी घ्यायला लागेल. ते जर मला म्हटले की तुम्हाला भेटायचं तर मी तुम्हाला भेटायला येईन आणि त्याच्यानंतर पण जो काही निर्णय असेल ना तर मी आबांशी बोलूनच घेईन. यावरती स्वामीनाथन म्हणतात, या सगळ्यातून मला तुमचे संस्कार कळतायत. खरंच तुम्ही जे डिझाईन काढताना मी नेहमी विचार करायचो की या डिझाईनमध्ये या म्हणजे ज्या काढणारी डिझायनर आहे तिला एखाद्याचं संस्कृती जपणं किंवा हे जपणं कसं जमतं, तर मुळातच तुम्ही खूप चांगल्या मनाच्या आणि रिस्पेक्टफुल पर्सन आहात. कला म्हणते, ठीक आहे, मी आबांना विचारते आणि मग तुम्हाला कळवते. असं म्हणत मग आता कला फोन ठेवते आणि मग ती आबांकडे येते. आबांना ती सांगते, आबा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मला आज स्वामीनाथनचा फोन आला होता. त्यांना माझा नंबर कुणी दिला मला माहीत नाहीये, मी नंबर दिलेला पण नव्हता. यावरती आबा म्हणतात, स्वामीनाथन काय बोलतायत ते? यावरती कला सांगते, स्वामीनाथननी मला बोलवलेलं आहे, ते आपल्या चांदेकरांच्या ऑफिसमध्ये मला भेटायला बोलवलंय. आबा म्हणतात, चांदेकरांच्या ऑफिसमध्ये? तर कला म्हणते, हो, पण मी त्यांना म्हटलं की मी आबांना विचारेन आणि मगच मी तुम्हाला बोलेन. यावरती आता मात्र आबा म्हणतात, मला असं वाटतंय तू जे डिझाईन मागच्या वेळेला दिल्यास ना त्या कदाचित तू त्यांना दिलेल्या म्हणजे त्यांच्यासाठी त्या दिलेल्या होत्यास ना. यावर ते कला म्हणते, हो, त्यांना स्वामीनाथनला ज्या डिझाईन पसंत पडत नव्हत्या त्यावेळेला तिन्ही वेळेला माझ्या डिझाईन होत्या. त्यांना हे समजलं असेल कदाचित किंवा समजलेलं आहेच, कारण ते मला कौतुक करत होते. आबा म्हणतात, ठीक आहे, बघ मग तुझ्या कलेचा अपमान होईल असं काही करू नकोस, कारण इथे तुझ्या कलेचा अपमान झालेला आहे आणि हे सगळं घडलंय किंवा स्वामीनाथनला डिझाईन पुढच्या आवडल्या नाहीत हे सरोज आणि अद्वैतने माझ्यापासून लपवलंय, कारण त्यानंतर मी तुला हे करायला सांगेन म्हणून. तर निर्णय तुझा आहे. या घरात तुझ्या कलेचा अपमान होतोय ना, तुझ्या कलेचा जिथे सन्मान होईल ना तिथे सन्मानाने तुला योग्य वाटेल असं कर, त्यासाठी तुला माझी परवानगी घेण्याची गरज नाहीये. यावरती कला म्हणते, नाही आबा, मी आपल्या चांदेकरांच्या इभ्रतीला, चांदेकरांच्या अब्रूला आणि चांदेकरांची मी सून आहे या गरिमेला कधी कधी तडा जाऊ देणार नाही. जे काही बोलणं होईल मी तुम्हाला येऊन सांगेन आणि त्यानंतर निर्णय घेईन. आबा म्हणतात, खरं सांगू का तर तुझ्यासारख्या सोन्यासारख्या पोरीची ह्याला किंमत नाहीये. कदाचित या घटनेनंतर यांचे डोळे उघडतील. मला पण आता बघायला मजा येणार आहे की कशी नियती या दोघांचे डोळे उघडते ते. असं म्हणत आबा आता कलाच्या बाजूने ठाम उभे राहतात आणि आता इकडे रजनी येते आणि कला तू कर, तू जा, इथलं सगळं घरचं मी आटपेन, तू काळजी करू नकोस. एक गरीबाची पोर जर पुढे जात असेल आणि तिचा सन्मान होत असेल तर दुसरी गरीबाची पोर तुला नक्की सपोर्ट करेल. असं म्हणत आत्तापर्यंत घरामध्ये काडीची किंमत नसलेली रजनी सुद्धा सर आता इकडे कलाच्या पाठीशी ठाम उभी राहत. आता तोपर्यंत इकडे आता कला येते. कला आल्यावरती अद्वैत सानिकाकडे बघतो आणि सानिका तुला सांगितलंय ना की तुझ्या मैत्रिणीला इथे डिझाईन द्यायच्या नाहीयेत म्हणून.
सानिका म्हणते, सर, मी कोणत्याही प्रकारे माझ्या मैत्रिणीला इकडे बोलवलेलं नाही आहे. यावरती तितक्यात तिथे स्वामीनाथनची मागून एंट्री होते. स्वामीनाथन म्हणतात, हॅलो मिसेस चांदेकर, असं म्हटल्यावरती आता ते कलाकडे पाहायला लागतात आणि खरंच खूप खूप thank you, म्हणजे मला समजलेलं आहे, मला समजलंय की माझ्या आत्तापर्यंतच्या डिझाईन तुम्ही द्यायच्यात. मला हे इतकं कळल्यावरती आनंद झाला ना, आणि या वेळेला मात्र मी डिसअपॉइंट झालो. अद्वैतला कळत नाही, तो आता वळून बघायला लागतो, हे काय चाललंय, म्हणजे यांना समजलं कसं आणि हे इथपर्यंत पोहोचले कसे. त्यावरती मग मात्र स्वामीनाथन अद्वैतकडे पाहत म्हणतात, हॅलो मिस्टर चांदेकर, म्हणजे मी कोणत्याही बिझनेस एथिक्सला तडा न जाऊ देता माझ्या बिझनेसचा कसा फायदा करून घ्यायचा यासाठी मी इथे आलेलो आहे. यावरती कला म्हणते, तुम्ही मला फोन केला होता, त्यानंतर आबांनी मला तुम्हाला इथे भेटायची परवानगी दिली म्हणून मी इथे आले. यावरती स्वामीनाथन म्हणतात, खरंच म्हणजे तुम्ही संस्कृती आणि कला याचा वारसा जपणाऱ्या चांदेकर आहात. आता मात्र अद्वैतला हे माहीतच नसतं की आबांना कधी हिने सांगितलं, स्वामीनाथांनी कधी हिला फोन केला. अद्वैत एकदम अगदी आश्चर्यचकित होऊन तिकडे पाहतच बसतो. आणि आता इकडे स्वामीनाथन म्हणतात, मी न मला कोणतीही लपवाछपवी करायची नाहीये, मला तुमच्यासमोर एक प्रस्ताव ठेवायचा आहे. म्हणजे आत्ता जर का चांदेकरांनी तुम्हाला या सगळ्यामध्ये डिझाईन काढण्याची मनाई केलेली आहे. अद्वैत रागाने बघायला लागतो, ह्याला तर सगळंच माहिती आहे. त्यावरती स्वामीनाथन म्हणतात, हो, कारण मला आत्तापर्यंत मिळालं डिझाईन मला मिळत नाहीयेत, म्हणून मी या प्रकरणाच्या खोलाशी गेलो. मुळापर्यंत गेल्यावरती मला सूत्रांच्या हातून कळालेलं आहे की तुम्ही या डिझाईन आधी करत होतात, पण आत्ता तुमच्यावरती बंदी आहे, पण मला तुमच्याच डिझाईन पाहिजे आहेत. तुमच्या डिझाईन नसल्यामुळे माझं करोडोचं नुकसान होतंय. जर चांदेकरांना बिझनेस कळत नसेल त्यांना नको कळू दे, पण मला माझ्या बिझनेसचं पडलेलं आहे. चांदेकरांकडे असलेला हिरा त्यांना ओळखता येत नसेल, नको येऊ दे, पण मला माझ्या बिझनेसमधला हिरा ओळखता येतो. यावरती कला म्हणते, तुम्ही माझं इतकं कौतुक करताय त्यासाठी खूप खूप thank you, पण तुम्ही मला इथे का बोलवले त्याचं कारण मला कळेल का? यावरती आता इकडे स्वामीनाथन म्हणतात, ठीक आहे, मी तुला जे सांगायचं ते स्पष्टच सांगायला आता आलेलो आहे. खरं सांगू का तर मला अशीच डिझायनर पाहिजे आणि ती इथून घेण्यापेक्षा, हे यांना पेड करण्यापेक्षा जर ती डिझायनर माझ्याकडे आली तर मला स्वस्त सुद्धा पडेल, कारण मी इकडे पेड करणार, ते डिझाईन घेणार आणि तुम्हाला इथे किती पैसे मिळतात. आता मात्र अद्वैत गडबडतो, आपण एक फुटकी दमडी दिलेली नाहीये हे लक्षात येतं. कला म्हणते, नाही, मी पैशासाठी कामच नाही केलेलं आहे, मी फक्त हे ना चांदेकरांचं जो बिझनेस आहे तो अगदी त्याच्यामध्ये कोणताही घाटा होऊ नये म्हणून काम केलंय. आता मात्र अद्वैतचे खडकन डोळे उघडतात, खरंच आहे, तिन्ही वेळेला आपण हिला पैसे दिले नाहीत, मग ही का काम करत होती? म्हणजे आपलंच कुठेतरी चुकतंय की काय? अद्वैतला चटकन शंका येते आणि आता अद्वैत गडबडतो. आता तोपर्यंत अद्वैत म्हणतो, स्वामीनाथन ऐका ना, काय तुमचं? स्वामीनाथन म्हणतात, मी खरं सांगू का तर मी ही ऑफर ह्यांना एकट्याला पण देऊ शकत होतो, पण आत्ता तुमच्या सगळ्यांच्या समोर मी ही ऑफर देतोय. यांना पर मंथ ते म्हणतील तेवढे लाख रुपये देऊन मी यांना डिझाईन म्हणून अपॉइंट करतोय. यांना माझ्यासोबत यायची गरज पण नाहीये. यांनी इथूनच काम करावं, आत्ता जसे फोटो पाठवतो तसे पाठवावे आणि मग मी तुमच्याकडे ऑर्डर देईन चांदेकरांना बनवायला. पण जेव्हा डिझाईन यांचे असतील ना तेव्हाच, आणि ते सुद्धा जर या म्हणाले ना की तुम्हाला ऑर्डर द्यायची किंवा मग दुसरे पण आहेत, मला मेन डिझाईनच आहेत ना, बनवणारे रासभर भेटतील, असं म्हणत स्वामीनाथांनी एका झटक्यात अद्वैतला जमिनीवरती आणलेलं असतं. आत्तापर्यंतचं मिळालेलं करोडोचं कॉन्ट्रॅक्ट, आत्तापर्यंत बँगलोरच्या ब्रँचमध्ये झालेलं चांदेकरांचं नाव हे फक्त आणि फक्त कलामुळे आहे हे समजल्यावरती अद्वैत जबरदस्त हादरतो. स्वामीनाथन म्हणतात, ठीक आहे, तुम्ही विचार करा. कला सांगते, मी आबांसोबत बोलेन आणि मगच काय ते कळवेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता स्वामीनाथन कलाचा निरोप घेऊन निघ. स्वामीनाथन गेल्यावरती अद्वैत कलाला म्हणतो, तू तू हे सगळं मुद्दाम केलंस ना? कला सांगते, हे बघ, मी एक तर तुला उत्तर द्यायला बांधील नाहीये, आबा बोलले म्हणून मी इकडे आलेली आहे. यापुढे पण जो निर्णय असेल तो आबांचा असेल. डिझाईन रेडी आहेत तरी सुद्धा जोपर्यंत आबा बोलत नाहीत की हे दे तोपर्यंत मी देणार नाही. पैशासाठी विकलं जाणारं माझं इमान नाहीये. अद्वैत म्हणतो, मग आत्तापर्यंत इथे देत होतीस, आता त्यांना का देशील? यावरती कला सांगते, मी तुला तेच सांगते, जोपर्यंत आबा बोलत नाही तोपर्यंत मी देणार नाही. अद्वैत खूपच गडबडतो. सानिकाला बोलवतो, सानिका आपल्या डिझायनर कुठे आहेत, त्या डिझायनरला बोलव, आता आपण सुद्धा हे डिझाईन करायचं आहे. यावरती सानिका म्हणते, हो सर, आपल्या डिझायनर आलेले आहेत पण स्वामीनाथनला एकही आवडलं नाहीये. आणि आपल्या डिझायनरचा प्रश्न नाहीये, प्रश्न स्वामीनाथनचा आहे, त्यांनाच कला मॅडम पाहिजेत. अद्वैत चिडतो, तू मला शिकवू नकोस, जा इथून निघून जा, असं म्हणत आता मात्र इकडे स्वामीनाथांनी लाखोची आता इकडे कलाला ऑफर दिले. कला आता आबांसोबत बोलणार आणि त्या सगळ्यानंतर निर्णय घेणार असं तिने स्वामीनाथनला सांगितलेलं आहे. या सगळ्यानंतर काय घडणार हे खूप रंजक वळणावरती मालिका आले. कलाचं महत्त्व अद्वैत आणि सरोज यांच्यासमोर कसं येणार पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे.